कुठे जाणार?
अ, माडाची वाडी,
माडाच्या वाडी.
गावडे काका मठ, स्वामी समर्थ.
हा चला, हा बस आता.
पण आज या स्वामीच्या आशीर्वादाने मी या मंदिरात पोहोचलो आहे.
गुरूंच्या आशीर्वादाने, स्वामींच्या आशीर्वादाने पंच्याऐंशी दिवसामध्ये लाल मातीच्या चिऱ्यामध्ये हे मंदिर बांधलेलं आहे.
गावडे काका भेटतील का? मला त्यांच्याशी संवाद साधायचा आहे.
सद्गुरू सद्गुरूंची भेट होईल तुमची. एक दोन मिनिटं द्या. हे बघा, सद्गुरू समोर समोरच आहे तुमच्या.
हा ये.
या बस.
बस बस, सावकाश बस. कुठून आलास?
मी काका गोव्यातून आलोय.
हा, गोव्यात खय गेलं? गोव्यात आमचं मठ हा
इकडं गोव्यात मठात.
बेतीन. मग मठात गेलं बेतीनच्या आमच्या.
होय काका, मला बेतीन बेतीनच सांगितलं आहे.
हा आता हा
कोणीतरी मित्र भेटला होता मला, त्यांनी सांगितलं आहे की इथं जा म्हणून, माडाची वाडी कुडाळ.
हा हा मठ बघायला.
हो,
आता तू कसा आला येताना?
मी कुडाळवरून रिक्षा करून
रिक्षा करून. आणि गोव्यातून कसा आला?
गोव्यासून सावंतवाडी मी बसीत आलाच आणि सावंतवाडीसून मी कुडाळ एस टी बस.
हा हा मग तुला समजलं हे सगळं?
मला दिसत नाही म्हणून मी ही जी काठी आहे ना, ही जी काठी आहे, या काठीतून सगळं कळतं, कुठे काय आहे, कुठल्या साईडला काय आहे असा.
हा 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 हा
आणखी हे जी काठी आहे ना, हे दिव्यांग मुलांसाठीच आहे, कारण जे दिव्यांग मुलं असतात त्यांनाच ही काठी स्पेशल.
हा हा हा. आता तू स्वामी मठात आलास, बघितलं तुझे आई वडील?
मम्मी नाही माझे, पण माझी आजी, आजोबा आणि पप्पा आहे.
हा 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 आहे.
हो,
मग तू शिकल शिकलास किती?
आता मी नववीला शिकतोय, लोकविश्वास प्रतिष्ठान स्कूलमध्ये शिकतोय, गवडी फोंडा तिथं शिकतोय.
हा हा आता इकडे तू आलास ना, कसं वाटलं तुला?
मला बरं वाटलं, खूप म्हणजे खूप बरं वाटलं मला.
हा
मी इथं पहिल्यांदाच आलो.
आहे ना हा मठ, तर आम्ही संकल्प केलेला हा कुडाळ माड्याचीवाडी तो मठ आहे. आम्ही ठरवलेलं की पंच्याऐंशी दिवसात हा भव्य दिव्य मठ बांधायचा आणि हा भव्य दिव्य मठ आपण पंच्याऐंशी दिवसामध्ये पूर्ण झाला. आणि स्वामी मूर्ती आहे ना ती पंचवीस दिवसामध्ये कृष्णशिलेमध्ये तयार झालेली आहे. आता तुझी इच्छा झाली गोव्यावरनं, स्वामींनी तुला इथे आणलं ना, आणलं की नाही?
हो,
मग इथे स्वामींचं दर्शन घेत असताना किंवा काय कसं वाटलं तुला?
मला खूप बरं वाटलं, कारण मला फील होतं, मला फील होतं बाजूत काय आहे काय नाही.
हा हा हा
मी काय करतो, दर्शन घेताना मी शांत राहतो.
हा
आणखी मी काय करतो, मला मी ते फील करतो, स्वामी बाजूलाच आहे, स्वामी मलाच बघतस का, काय करतायस स्वामी, काय करतस, मला बघतस का, माझ्या जवळ आहेत का, असं फील आहे
हा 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 हा. अरे वा, छान. मग
मला. दिसत नाही पण फील होत.
वा, म्हणजे तुला जरी दिसलं नाही तरी स्वामींनी तुझ्याकडे बघितलं हे फील झालं तुला.
हो हो.
हरकत नाही. आलास ना, किती दिवस थांबायचं आहे की लगेच जाणार आहे?
हा? नाही, दोन दिवस राहणार.
राहणार आहेस ना?
हो
तू आई वडिलांनी सांगितलंय ना मी इकडे जातो म्हणून?
हो, सांगितलंय.
सांगितलंय ना?
हो.
ठीक आहे, तुला राहायचं इच्छा असेल ना इथे राहा आणि इथल्या स्वामी मठाचा किंवा इथला आनंद घे. आणि इथे पुढे आमचं एक नक्षत्रवन आहे, म्हणजे तांबा कृषी पर्यटन केंद्र. तुला जर वाटलं तिकडे फिरायला जायचं तर तिकडे तू जाऊ शकतोस. आणि तिथे शांत अगदी स्वामींच्या श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जप कर. आजचा दिवस गुरुवार आहे, म्हणजे इथे आरती उपासना आता होणार आहे, त्याचा तो आनंद घे. श्री स्वामी समर्थ. हा, आणि तुला काही शंका असतील तर आपण नंतर चर्चा करू. हा चालेल.
हो का? हो.
आणि माझं तुला पूर्ण सहकार्य असणार. हा, ओके. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी. माड्याची वाडी, श्री स्वामी समर्थ मठ, कुडाळ. हे जे मठ आहे हे खूप प्रसिद्ध मठ आहे म्हणून सांगितलं. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडलाच तर सबस्क्राईब, लाईक आणि शेअर नक्की कराच आणि कमेंटमध्ये पण सांगा तुम्हाला हे व्हिडिओ आवडलाच का नाही.